मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, येत्या दोन दिवसानंतर आपली जी आहे महिला व बालविकास विभागाची म्हणजेच की परीक्षा अधिकारी या पदासाठीची आपली परीक्षा सुरू होत आहे. तर येत्या चौदा तारखेपासून mukhysevika व समाज कल्याणची परीक्षा येत्या मार्च महिन्यामध्ये जे की होणार आहे. तर त्या परीक्षेच्या अनुषंगानेच आपण जे आहे आजपासून आपली चालू घडामोडीची आपण सिरीज सुरू केली आहे, ज्यामध्ये आपण तेवीस दोन हजार तेवीस चोवीस आणि जे काही अतिसंभव आपले जानेवारी दोन हजार पंचवीसमधले अतिशय महत्त्वपूर्ण चालू घडामोडीची काही घटना आहेत ते आपण सर्व काही या व्हिडिओजमार्फत आपण कव्हर करणार आहोत, जे की तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणारे आहे. त्यामुळे मित्रांनो, कोणताही व्हिडिओ तुम्ही इथून आपला मिस करत जाऊ नका, कारण का एक्झाम ओरिएंटेड आपण सर्व काही तुम्हाला प्रोव्हाइड करून देत असतो. चला मित्रांनो, पाहू आपल्या या चालू घडामोडीमधले जे काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, सर्वाधिक तांदूळ निर्यात करण्याच्या देशात भारताचा क्रमांक जो काही कितवा आहे, जो की सर्वाधिक तांदूळ निर्यात करण्याच्या ह्याच्यात, तर यामध्ये जो भारताचा क्रमांक आहे तो आहे पहिला, म्हणजेच की ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर जे आहे थायलंड वगैरे पाकिस्तान यांचा जो क्रमवारी आहे ती सिरीज चालू असते, पण जो प्रथम क्रमांकाचा देश आहे तो आपला भारत देश आहे. ऑप्शन अ या ठिकाणी उत्तर होईल. त्यानंतरचा पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक दुसरा, पुणे नाशिक रेल्वे मार्ग किती किलोमीटर लांबीचा असणारा आहे, जो की पुणे नाशिक रेल्वे मार्ग, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की दोनशे पस्तीस किलोमीटर जो की लांबीचा हा मार्ग जो काही रेल्वे मार्ग आहे तो असणारा आहे. त्यानंतरचा पुढील तिसरा प्रश्न, लक्ष्मी विलास बँक खालीलपैकी कोणत्या बँकेत विलीन करण्यात आले, तर जी लक्ष्मी विलास बँक आहे ती, तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की डी बी एस या बँकेमध्ये जे आहे लक्ष्मी विलास बँक हिचं विलीनीकरण करण्यात आलेलं आहे. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न चौथा, देशातील पहिले ट्रान्सजेंडर विद्यापीठ कोठे जे की स्थापन करण्यात आले, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, जे की कुशीनगर या ठिकाणी जे आहे देशातील पहिले ट्रान्सजेंडर विद्यापीठ थोडक्यात स्थापन करण्यात आले. त्यानंतरचा प्रश्न पाचवा, डिजिटल पेमेंटमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की पहिला क्रमांक जो आहे जो की डिजिटल पेमेंट्समध्ये भारताचा क्रमांक लागतो, ज्यामध्ये यू पी आय असो, फो जे काय फोनपे गुगल पे आपण यूज करतो तो डिजिटल पेमेंटच्या ह्याच्यामध्ये ऑप्शन नंबर अ या ठिकाणी त्या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न सहावा आपला, उर्दू घर इमारतीचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की नांदेड या ठिकाणी जे आहे उर्दू घर इमारतीचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर ज्या कोणी महिला भगिनींना I C D एसच्या परिपूर्ण व शंभर टक्के अभ्यास क्रम कव्हर करण्यासाठी जर क्रॅश कोर्स हवा असेल तर तुम्ही ते लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून ते मिळवून घेऊ शकता तुम्ही. त्यामध्ये आपण संपूर्ण काही I C D एसची योजना काय ते तांत्रिकी प्रश्न व अतांत्रिकी प्रश्न ज्यामध्ये संपूर्ण कव्हर करून तुम्हाला दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला समाज कल्याणचा क्रॅश कोर्स हवा असेल तो देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. या दोन्हीची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. ज्यांना कोणाला लावायचं आहे, चांगली तयारी करायची आहे, एक्झाम क्रॅक करायची आहे, त्यांनी नक्की आपल्या सेलरला कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या आणि चांगल्या तयारीला तुम्ही लागा. त्यानंतर प्रश्न सातवा आपला, चारशे टी ट्वेंटी सामने खेळणारा पहिला भारतीय क्रिकेटपटू कोण ठरला आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की रोहित शर्मा हा जो आहे ठरलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आठवा आपला, बावनव्या दादासाहेब फाळके पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की आशा पारेख यांना जे आहे थोडक्यामध्ये करण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न नऊ आपला, दिल्लीची मॉडेल स्कूल योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की तामिळनाडू या राज्यात सुरू करण्यात आली आहे. त्यानंतर प्रश्न दहावा, भारतातील पहिले वैद्यकीय इंद्रायणी मेडिसिटी कोठे स्थापन करण्यात जे की स्थापन केली जात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की पुणे या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आपला अकरावा, सरस्वती सन्मान दोन हजार बावीस खालीलपैकी कोणाला देण्यात आला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की शिवशंकरी यांना जे आहे थोडक्यात देण्यात आला. त्यानंतरचा प्रश्न बारावा, राज्यात दारिद्र्यरेषेखालील नागरिकांची संख्या सर्वात कमी असलेल्या जिल्ह्यामध्ये पहिल्या स्थानी कोण आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की मुंबई हे शहर आहे. त्यानंतर तेरावा प्रश्न, देशात सर्वाधिक दारिद्र्यरेषेखालील संख्या कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की बिहार या राज्यामध्ये आहे. त्यानंतर चौदावा प्रश्न, जागतिक अन्न सुरक्षा दिन कधी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की सात जून रोजी हा जो की साजरा केला जातो. त्यानंतर प्रश्न पंधरावा, जागतिक लैंगिक आंतरनिर्देशकात भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की एकशे पस्तीसवा क्रमांक आहे. त्यानंतर सोळावा प्रश्न, सिंगल यूज प्लास्टिकच्या वापरावरील बंदी डॅशपासून लागू झाली, तर कधीपासून? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की एक जुलै दोन हजार बावीसपासून जे की लागू झाली. त्यानंतर प्रश्न सतरावा, धोकाग्रस्त वन्यजीव आदिवासी घोषित करणारे भारतातील पहिले डॅश राज्य ठरले आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की महाराष्ट्र हे राज्य. त्यानंतरचा प्रश्न आपला अठरावा, जगातील सर्वात वेगवान महासंगणक दोन हजार बावीसमध्ये कोणता ठरला आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की फ्रंटियर हा जो आहे संगणक ठरलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न एकोणीसवा, सेमीकंडक्टर धोरण जाहीर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की गुजरात हे राज्य आहे. त्यानंतरचा वीसवा प्रश्न, महाराष्ट्रातील नुकतेच उस्मानाबाद जिल्ह्याचे काय नामकरण करण्यात आले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की धाराशिव असं जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्यानंतर एकवीसवा प्रश्न, कन्हारगाव हे महाराष्ट्रातील कितवे अभयारण्य ठरले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की पन्नासवे. त्यानंतरचा बावीसवा प्रश्न, कन्हारगाव अभयारण्यात कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? जे की कन्हारगाव हे अभयारण्य, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की चंद्रपूर जिल्ह्यात स्थित आहे. त्यानंतर प्रश्न तेवीसवा, अमल अम अमल ही कोणत्या देशाची पहिलीच मंगळ मोहीम आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की यू ए ई या देशाची पहिलीच मंगळ मोहीम आहे. त्यानंतर चोवीसवा प्रश्न, अग्निपथ योजनेच्या विरोधात ठराव मांडणारे पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की पंजाब हे राज्य आहे. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला टेली I C U प्रकल्प कोठे उभारण्यात आला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की भिवंडी या ठिकाणी. त्यानंतर सव्वीसवा प्रश्न, बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालय कोठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की नागपूर या ठिकाणी आहे. त्यानंतरचा सत्तावीसवा प्रश्न, M H sixty R helicopter भारतीय नौदलाला कोणत्या देशाकडून मिळाली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की अमेरिका या देशाकडून मिळालेली आहे. त्यानंतर प्रश्न अठ्ठावीसवा, प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की रंजना देसाई यांची जी आहे निवड झाली. त्यानंतर एकोणतीसवा प्रश्न, भारताची एकाहत्तरवी ग्रँडमास्टर कोण ठरली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की दिव्या देशमुख ही जी आहे ठरलेली आहे. त्यानंतर तीसवा प्रश्न आपला, महाराष्ट्र राज्य कौशल विद्यापीठाच्या पहिल्या कुलगुरुपदी कोणाची निवड करण्यात आली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की डॉक्टर अपूर्वा पालकर यांची जी आहे निवड करण्यात आलेली आहे. तर थोडक्यामध्ये असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप थर्टी क्वेश्चन होते, जे की आपण चालू घडामोडीला आधारित पाहिलेले आहे. तर रेग्युलरली आपला एक व्हिडिओ येणार असेल जो की चालू घडामोडी आधारित असणार असेल आणि त्यामध्ये आपण सर्व मागील दोन वर्षामधील I am P व लेटेस्टचे आपण सर्व I M P question cover करणार आहोत. तर ज्या कोणी महिला भगिनींना I C D एसचा परिपूर्ण क्रॅश कोर्स हवा असेल किंवा समाज कल्याणचा क्रॅश कोर्स हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक आहेत, त्यावर तुम्ही क्लिक करून आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्यावं. चांगल्या उत्तम तयारीला तुम्ही आज या क्षणापासून लागू शकता. तर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.